शिराळा येथे मिळालेल्या बेवारस मयताचे ओळखीबाबत माहिती देणाऱ्यास पंचवीस हजाराचे बक्षीस. शिराळा पोलीस ठाणे येथे दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी कलम तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील मयत अनोळखी पुरुष जातीचा मृतदेह शिराळा बायपास रोडवरील सुर्ले वस्तीचे अलीकडे श्रीआलय हॉटेलजवळील पुलाखाली एका जांभळ्या रंगाच्या प्रवासी बॅगमध्ये दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून वीस मिनिटाचे सुमारास मिळून आला. सदर मयत इसमाच्या अंगावर फिकट क्रीम रंगाचा मळकट टी शर्ट रक्ताने माखलेला असून त्याच्या कॉलरवर जी जे सी ओ असे लेबल असून टी शर्टाचे छातीवर जी जे सी ओ लिहिलेले असून त्याखालील एकोणीसशे एक्क्याण्णव असा लोगो आहे. सदर प्रेतास हिरव्या रंगाचे नायलॉनचे दोरीने गळ्यास व शरीरास बांधलेले होते. सदरचे प्रेत एका भगव्या हिरव्या पिवळ्या रंगाचे पट्टे असलेल्या मळकट सहा फूट उंची तीन पॉईंट पाच फूट रुंदी असलेल्या सतरंजीमध्ये गुंडाळलेले होते. सदर प्रेत एका जांभळ्या रंगाच्या प्रवासी कापडी बॅगमध्ये त्यावर इंग्रजीमध्ये गुड लक असा बॅच असलेली तसेच आतील बाजूस पिवळ्या रंगाचे अस्तर असलेली, खालील एका बाजूस दोन चाके व दुसऱ्या बाजूस हँडल व त्यावर प्रेस बटन असून त्यावर आर जे असा लोगो असले असा असलेली बॅग, तिची लांबी तीस इंच असून रुंदी अठरा इंच असलेल्या बॅगमध्ये घालून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने फेकून दिले आहे. त्याचेसोबत एक सतरंजी तसेच त्याने परिधान केलेला टी शर्ट व प्रवासी बॅग असे मिळून आल्याने शिराळा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा दोनशे चोवीस भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल आहे. सदर मयत बेवारस मयत पुरुष इस्माची ओळख पटवून अज्ञात आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याकरता शिराळा पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची पथके तयार करण्यात आली आहेत. तरी सदर मयत अनोळखी बेवारस इस्माचे ओळखीबाबत कोणास काही माहिती मिळाल्यास शिराळा पोलीस ठाणे शून्य तेवीस पंचेचाळीस सत्तावीस एकवीस तेहतीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली शून्य दोनशे तेहतीस दोन सदुसष्ट अठ्ठावीस पन्नास, नियंत्रण कक्ष सांगली शून्य दोनशे तेहतीस दोन सदुसष्ट एकवीस शून्य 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 दोनशे तेहतीस दोन सदुसष्ट दहा पंचावन्न या नंबरवर संपर्क करावा. माहिती देणाऱ्या इस्माचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. सदर अनोळखी बेवारस इस्माबाबत माहिती देऊन सदर मृतदेहाची ओळख पटण्यास मदत झाल्यास पंचवीस हजार रुपयाचे बक्षीस पोलीस अधीक्षक सांगली यांनी जाहीर केले आहे.